नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉग चॅनलमध्ये. शुभ सकाळ. आज अमावस्या होती, आम्ही आज बाहेर निघालो होतो, त्यामुळे आज गाडी पुजलेली आहे. आम्ही सगळे सकाळी सहा वाजता उठून तयार झालो. आम्ही तसं खूप लवकर उठलो होतो. पार्श्व बाय करत आहे तुम्हाला, बाय. ही रुची आहे, रुची निघाली पर्स घेऊन. आम्ही बसायला लागलो गाडीत. बाय बाय करत आहे रुची. त्यानंतर ना आम्ही पुढे गेलो. पुढे बघितलं तर खूप धुके पडले होते सकाळी. धुक्यामुळं पुढचं रस्त्यावरचं काही दिसत नव्हतं. गाडीतून मला व्यवस्थित व्हिडिओ शूटिंग घेता आले नाही, पण खूप धुकं पडलं होतं. पुढे गेलो. पुढे गेल्यानंतरून आम्ही नाश्त्यासाठी सकाळी थांबलो विठ्ठल कामत इथे. हॉटेल खूप छान आहे. सकाळ सकाळ फ्रेश वाटत होतं. इथलं स्पेशली तुम्ही आम्ही इडली सांबर आणि डोसा घेतला होता, पण तुम्ही इथे नक्की मिसळ छान मिळते इथली. मिसळचा मी व्हिडिओ नाही काढू शकले, पण मिसळ गेल्यानंतर ना मिसळ नक्की ट्राय करा. मिसळ खूप छान होती, टेस्टी होती. आम्ही लास्टला मिसळ घेतली. पार्श्वनी पोटभर इडली खाल्ली, त्यामुळे मला काय पुढे परत टेन्शन नाही लागले. तिथेच त्याला एक छान अशी मैत्रीण भेटली खेळायला. तिचं नाव होतं परी. तिच्याबरोबर पार्श्व खेळत होता. छान छान. इथे आम्ही ह्या प्रकारच्या साड्या बघितल्या. आता हे कुठं गेलो होतो आम्ही, कुठल्या शॉपमध्ये गेलो होतो हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. त्यासाठी आमचा पार्ट टू बघा. आता हा व्हिडिओ खूप लांब होत आहे म्हणून मी हा आज एवढाच व्हिडिओ टाकणार आहे. इथं छान खूप प्रकारच्या साड्या आहेत, ते मी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये सांगते. Thank you, धन्यवाद. Like, comment and share.